Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरीनुसार round one semi private B M एसचा cut off काय राहिला होता ती माहिती घेतली होती. या ठिकाणी तुम्ही हा कॅटेगरीनुसार सेमी प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ पाहू शकता. हा जो कट ऑफ आहे तो स्टेट कोटाचा आहे. या व्हिडिओमध्ये आता आपण गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कॅटेगरीनुसार कट ऑफ काय राहिला त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ काय राहिला त्या संदर्भाने माहिती द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजेसचा कॅप राऊंड वनचा जो काही कॅटेगरीनुसार कट ऑफ आहे तो या ठिकाणी जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चारशे पन्नास मार्क तसेच एक लाख एकवीस हजार एकवीस या ऑल इंडिया रँकपर्यंत ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला महाराष्ट्रातील कॅप राऊंड वनमध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज मिळालं आहे. त्याखाली जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चारशे तेहतीस मार्क, ओबीसी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण चारशे सहेचाळीस मार्कपर्यंत आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही एस ई बी सी आणि एस सी या कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. जे विद्यार्थी एस ई बी सी मध्ये येतात या विद्यार्थ्यांना चारशे सहेचाळीस, एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तीनशे सत्याऐंशी. तसेच जर आपण व्ही जे एन टी या कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जेही विद्यार्थी व्ही जेमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना चारशे एकोणचाळीस मार्क, एन टी वन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे अकरा, एन टी सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे एकावन्न, तसेच एन टी थ्री म्हणजेच एन टी डी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे पंचेचाळीस मार्कपर्यंत कॅप राऊंड वनमध्ये शासकीय बी एम एस कॉलेज मिळालं होतं. एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण तीनशे नऊ मार्कपर्यंत आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा कॅटेगरीनुसार round one government B M S कॉलेजचा कट ऑफ आहे. राऊंड टू मध्ये हा कट ऑफ दहा ते पंधरा मार्काने कमी होऊ शकतो व ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर साधारण या ठिकाणी आपण जर ओपन कॅटेगरीचा विचार केला तर चारशे वीस या मार्कपर्यंत विद्यार्थ्यांचे मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना देखील कॅप राऊंड थ्री पर्यंत Government B M S college मिळू शकतं. तसेच इतर ज्या काही कॅटेगरीज आहेत, O B C, S E B C, S C, S T या सर्व कॅटेगरीचे जे कट ऑफ आहेत ते राऊंड टूसाठी जवळपास दहा ते पंधरा मार्काने कमी होऊ शकतात. या राऊंडचा जर आपण विचार केला तर कॅप राऊंड वनमध्ये दोन शासकीय बी एम एस कॉलेजला मान्यता नव्हती. हे कॉलेजेस देखील कॅप राऊंड टू किंवा थ्रीपर्यंत काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येऊ शकतात व त्याचा फायदा देखील महाराष्ट्रातील जेही विद्यार्थी बी एम एस करण्याचा विचार करत आहेत त्या विद्यार्थ्यांना होईल. काही नवीन बी एम एस कॉलेज देखील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येणार आहेत. ते कोणते बी एम एस कॉलेज असतील या संदर्भात सविस्तर माहितीचा जो काही व्हिडिओ असेल तो मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस व बी एच एम एस प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते फायनल ॲडमिशनपर्यंत योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जातं. ज्याही विद्यार्थ्यांना या सेवा घेऊन आपले ॲडमिशन मिळण्याचे स्वप्न साकार करायचे आहे अशा विद्यार्थ्यांनी या नंबरवर संपर्क करावा. अन्यथा स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून देखील तुम्ही पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.